सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांनी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी आदेश जारी करत विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांना आदेश देत विटा शहरात सांगली पोलीस दल अंतर्गत विटा पोलीस यांनी रूट मार्च काढण्याचे आदेश दिल्यानंतर विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे साहेब यांना आदेश जारी केले. या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदारसह गोपनीय कक्ष विटा पोलीस व वाहतूक नियंत्रण कक्ष विटा वाहतूक पोलीस यांनी रूट मार्च काढत विटा शहरातील विटा पोलीस ठाण्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू नगर, जुना गावभाग, गांधी चौक, उभी पेठ, कराड रोड, क्रांतीवीर नानासाहेब पाटील पुतळा, संगम मेडिकल कॉर्नर, मायणी रोड, चौंडेश्वरी चौक, लेंगरे रोड, विटा बस स्थानक रोड, खानापूर रोड या रोडवरून विटा पोलिसांनी रूटमार्च काढला. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी तमाम मुस्लिम बांधवांना आगामी येणारी बकरी ईद शांततेत पार पाडावी असं आवाहन केलं. यावेळी निर्भया पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक जयश्री वाघमोडे मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक विशाल येळकर, पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन येळकर मॅडम, पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे मॅडम सह पोलीस उपनिरीक्षक चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शेंडगेकर, पोलीस उपनिरीक्षक वाहतूक नियंत्रण कक्ष सचिन माळी व वाहतूक पोलीस यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला होता.